अनेक लोकसभेच्या ठिकाणी डावललं जाते शिंदे गटातल्या उमेदवारांना. शिंदेची घुसमट होते.
नाही, याबद्दल मला तर काय असं वाटलं नाही. ते काल व्यवस्थित जोरदार त्यांनी भाषण केलं यवतमाळमध्ये आणि हिंगोलीमध्ये दोन्हीकडे. एक असं आहे की राजकारणामध्ये अजून सगळे अंतिम निर्णय झालेत असं म्हणता येणार नाही. काही जागांच्याबद्दलचे अजून तारखा उमेदवारीच्या जशा जवळ येत आहेत तसतसं त्याच्याबद्दल अधिकाधिक आपल्याला स्पष्टता आलेली असेल. <clears throat> परंतु सगळ्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होत आहेत असं आत्ता म्हणता येणार नाही. दुसरं, पक्षांतर्गत कुणाला तिकीट द्यायचं किंवा नाही हे त्या पक्षाचे प्रमुख नेते ठरवत असतात आणि ते तिथल्या परिस्थितीचा अंदाज घेऊन पूर्ण अभ्यास करून योग्य तो निर्णय घेत असतात. त्यामुळे अशा पक्षांतर्गत प्रश्नावरती काही भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. आम्ही जोरदारपणाने प्रचार सगळा आमचा सुरू होतो आहे प्रत्येक भागामध्ये आणि चांगल्या प्रकारचं यश मिळेल अशा पद्धतीने आमच्याकडे संघटनेची पण रचना आहे आणि ज्या ज्या ठिकाणी उमेदवारी जाहीर झालेली आहे त्या ठिकाणी प्रचारासाठी फेऱ्या आणखीन संपूर्ण नियोजन तिकडचं करणं हे सुरू झालेलं आहे.